नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज आवक आलेली आहे तेरा हजार एकशे एकोणसाठ क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे जुन्या कांद्याला वीस रुपये ते पासष्ट रुपये इतका व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे वीस रुपये ते जास्तीत जास्त त्रेपन्न रुपये इतका. बटाटा सहा हजार आठशे एक्क्याऐंशी क्विंटल बटाटा आलेला आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी अठरा रुपये ते जास्तीत जास्त चाळीस रुपये इतका. लसूण तीनशे पंचवीस क्विंटल लसूण आलेला आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दोनशे रुपये ते जास्तीत जास्त साडेतीनशे रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.